तमिळनाडूच्या कृष्णगिरीमध्ये अंडर कन्स्ट्रक्शन ओला इलेक्ट्रिकचं नवीन ई व्ही उत्पादन युनिट पूर्ण क्षमतेनं चालल्याच्या नंतर पंचवीस हजार लोकांना रोजगार देण्यात आलाय, अशी माहिती कंपनीचे सहसंस्थापक आणि सीईओ भाविश अग्रवाल यांनी दिली आहे. व्हिएतनामची इलेक्ट्रिक वाहन उत्पादक विनफास्ट कंपनीनं भारतामध्ये वाहनांच्या निर्मितीसाठी रस दाखवलाय. ही कंपनी तमिळनाडूमध्ये इलेक्ट्रिक कार आणि बॅटरी उत्पादन युनिट स्थापन करणार आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये डीमॅट खातं उघडण्याचा विक्रम झालेला आहे. सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिस आणि नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरीच्या आकडेवारीनुसार डिसेंबरमध्ये उघडलेल्या डीमॅट खात्यांची संख्या एक्केचाळीस लाखांपेक्षा जास्त होती. स्नॅपडीलच्या मालकीच्या सास प्लॅटफॉर्म युनिकॉमर्सनं प्रारंभिक सार्वजनिक ऑफर्ससाठी सेबीकडे अर्ज केलाय. या I P ओमध्ये कोणतेही नवीन शेअर्स नाहीत. भारतामध्ये लग्नाचं मार्केट आठ लाख कोटी रुपयांचं असल्याचं केपीएमजीनं म्हटलंय. यावर्षी फेब्रुवारीपर्यंत देशामध्ये पंचवीस लाख लग्न होण्याचा अंदाज आहे.